नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कापूस पिकावर शेवटची फवारणी म्हणजेच पाचवी फवारणी कोणती करावी? तर मित्रांनो, कापूस पिकाची पाचवी फवारणी करताना कोणती औषधे वापरावीत, किती प्रमाण घ्यावं, त्याप्रमाणे कापूस पिकातील या दिवसातील समस्या या सर्वांचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा, कुठेही स्किप करू नका. प्लीज चॅनलवर नवीन असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो, कापूस पिकावरती शेवटची फवारणी म्हणजेच कापूस पिकावरती पाचवी फवारणी कोणती करावी. तर मित्रांनो, या दिवसामध्ये कापूस पिकावर येणारी स-, सर्वात महत्त्वाची समस्या, तर मित्रांनो यामध्ये आपल्याला कीटकांचा, रसशोषक किडींचा जास्त प्रादुर्भाव झालेला दिसून येतो. त्यामुळे मित्रांनो आपल्या यासाठी रसशोषक किडीचा बंदोबस्त करण्यासाठी तुडतुडे असतील, त्याचप्रमाणे जे थ्रिप्स आहेत, त्याचप्रमाणे मित्रांनो जे हिरवे तुडतुडा आहे, तर या सर्वांचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला प्रभावी असं kitaknashak यामध्ये वापरायचं आहे आणि ते म्हणजे जे काही ronfen ronfen या हे kitaknashak आपल्या यामध्ये वापरायचं आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला हिरवा तुडतुडा, पिवळा तुडतुडा, त्याचप्रमाणे जे फुलमाश फुलकीडा आहे, त्याचप्रमाणे पांढरी माशी या सर्वांचा आपल्याला यामध्ये बंदोबस्त होणार आहे या एकाच औषधामुळे. मित्रांनो, या कीटक प्रभावी kitaknashak आहे आणि यामुळे सर्वांचा बंदोबस्त होणार आहे या कीटकवर्गीयांचा. त्यामुळे मित्रांनो हेच अवश्य औषध या फवारणीमध्ये अवश्य वापरा. ronfen याचं प्रमाण आपल्याला वीस मिली प्रतिपंप वीस मिली प्रतिपंप घ्यायचा आहे ronfen या औषधाचा. त्याचप्रमाणे मित्रांनो पुढची समस्या असते त्या मित्रांनो ते म्हणजे जे काही बोंडसड आणि पातेगळ ह्या दोन प्रमुख समस्या या दिवसामध्ये कापूस पिकावरती असतात. सतत पडणारा पाऊस किंवा जमिनीत असणारा ओलावा यामुळे कापूस पिकावरती जास्तीत जास्त बुरशीचा अटॅक होतो आणि त्यामुळे पातेगळ होणं, बोंडसड होणं, पाने गळणं या सर्व समस्या आपल्या यामध्ये दिसून येतात. त्यामुळे मित्रांनो बुरशीचा नायनाट करण्यासाठी आपल्याला प्रभावी असं बुरशीनाशक यामध्ये वापरायचं आहे आणि ते म्हणजे costodia. मित्रांनो, costodia हे बुरशीनाशक खूप प्रभावी आणि दर्जेदार कंपनीचं आहे आहे. मित्रांनो, यासाठी आपल्याला मित्रांनो पंचवीस ते तीस मिली प्रतिपंप आपल्याला यामध्ये हे costodia वापरायचं आहे. मित्रांनो, बुरशीनाशक एक बुरशीनाशक एक kitaknashak झालं आहे. आता मित्रांनो आपल्याला या दिवसामध्ये कापूस पिकावरती बहरदार फुलांचा असून येतात, तर या फुलांचा परिपक्व होण्यासाठी, बोंडामध्ये रूपांतर होण्यासाठी आपल्याला एक विद्राव्य खताचा समावेश करायचा आहे. तर मित्रांनो या विद्राव्य खतामध्ये झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा समावेश करायचा आहे. मित्रांनो, यामुळे आपल्याला बोंडांची जाडी होणार वाढणार आहे. त्याचप्रमाणे फुलांचं शंभर टक्के रूपांतर हे बोंडामध्ये पाते जास्तीत जास्त लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो या विद्राव्य खताचा अवश्य वापर करा. बोंडे जाड आणि टपोरी होण्यासाठी झिरो बावन्न चौतीसचा अवश्य वापर करा. याचं प्रमाण आपल्याला प्रतिपंप सत्तर ते ऐंशी ग्रॅम प्रतिपंप आपल्याला घ्यायचा आहे झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा. तर अशा पद्धतीने मित्रांनो एक kitaknashak, एक बुरशीनाशक आणि एक विद्राव्य खत या तिन्हीचा एकत्र समावेश आपल्याला यामध्ये घ्यायचा आहे.
त्याचप्रमाणे मित्रांनो आपले यामध्ये स्टिकरचा अवश्य वापर करा. जे काही सिलिका बेस स्टिकर आहे याचा वा अवश्य वापर करा. पावसाचे दिवस आहे त्यामुळे या सर्व औषधे वाहून जाऊ नयेत म्हणून स्टिकरचा अवश्य वापर करा. यामध्ये मित्रांनो दहा मिली प्रतिपंप स्टिकरचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो ronfen हे दर्जेदार kitaknashak आहे जे सर्व कीटकांचा बंदोबस्त करते. त्याचप्रमाणे मित्रांनो costodia हे सुद्धा दर्जेदार आणि बेस्ट कीटक बुरशीनाशक आहे ज्यामुळे आपली पातेगळ आणि बोंडसड ही समस्या आपली थांबणार आहे बुरशीचा नायनाट केल्यामुळे. त्याचप्रमाणे मित्रांनो झिरो बावन्न चौतीसचा वापर हा बोंडांची जाडी वाढण्यासाठी, टपोरे बोंड होण्यासाठी आणि आपल्या कापसाचा दर्जा चांगला धागा जे ज टपोरे बोंड असेल तर धागासुद्धा चांगला उत्तम निघतो. त्यामुळे हे सर्वांचा समावेश या फवारणीमध्ये करा.
बोंड
व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.